जायखेड्यात सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा अभूतपूर्व उत्साह. सीमा सुरक्षा दलाचे जवान आणि लोकप्रतिनिधींच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे सत्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन अत्यंत दिमाखदार सोहळ्यात साजरा करण्यात आला. येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूल आणि मराठा विद्या प्रसारक समाजाचे अभिनव बाल विकास कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज या दोन्ही ठिकाणी विविध उपक्रम आणि मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण पार पडले. जिल्हा परिषद मॉडेल स्कूलमध्ये माजी विद्यार्थी व सैनिकाचा सन्मान. जिल्हा परिषद शाळेत यंदाच्या ध्वजारोहणाचा मान शाळेचे माजी विद्यार्थी आणि बी एस एफचे जवान अजय माळी यांना देण्यात आला. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शालेय समितीच्या अध्यक्षा सौ गायत्री शेवाळे व उपाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या हस्ते ध्वजाचे पूजन करण्यात आले. या सोहळ्याचे अध्यक्षपद मुख्याध्यापिका सौ शकुंतला शेवाळे यांनी भूषवले. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम आणि बँडच्या तालावर पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुशल भामरे यांनी केले. या प्रसंगी शाळेतील शिक्षकवृंद श्रीमती सुरेखा देसले, श्रीमती छाया जाधव, श्रीमती दिव्या कोर, श्री राकेश चौरे, श्रीमती सुषमा पवार, श्री सचिन महाले, श्रीमती सुचेता बच्चाव आणि बालवर्गाच्या मदतनीस सोनाली खैरनार या उपस्थित होत्या. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या विद्यालयात संविधानाचा जागर आणि साहसी प्रात्यक्षिके. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या विद्यालयात माध्यमिक स्कूल कमिटीचे सदस्य व विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन श्री नले निलेश पाटील यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झाले, तर स्काउट गाईड ध्वजारोहण श्री भास्कर दादा शेवाळे यांच्या हस्ते पार पडले. मुख्याध्यापक श्री व्ही पी शेवाळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून संविधानाचे महत्त्व व क्रांतिकारकांच्या कार्याची माहिती दिली. कु अनुष्का सोनवणे हिने संविधान उद्देशिकेचे वाचन केले. श्री जे बी पवार यांनी साक्षरता शपथ व कॉफीमुक्त अभियान प्रतिज्ञा दिली. श्री आर जे मसदे यांनी विद्यार्थ्यांकडून कवायत व कराटेचे चित्तथरारक प्रात्यक्षिके करून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सचिन शेवाळे यांनी केले, तर फलक लेखन श्री ए एच देशमुख यांनी केले. छायाचित्रणासाठीची जबाबदारी श्री एफ पी बोरसे व श्री व्ही टी खैरनार यांनी सांभाळली. या दोन्ही कार्यक्रमांना जायखेडा गावाच्या सरपंच श्रीमती शोभाताई गायकवाड, उपसरपंच विद्याताई देवरे, अभिनव स्कूल कमिटी अध्यक्ष श्री बाबाजी बा दादा बोरसे, माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष नितीन दादा बोरसे, उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र दादा जाधव, श्री नथू दादा शेवाळे, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री डी बी ऐरे, ग्राम विकास अधिकारी, विविध संस्थांचे चेअरमन, संचालक, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, विद्युत वितरण विभागाचे कर्मचारी, तसेच पत्रकार यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री मजदे यांनी सर्वांचे आभार मानले. शिस्तबद्ध नियोजन आणि विद्यार्थ्यांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे यावर्षी प्रजासत्ताक दिन जायखेड्यातील ग्रामस्थांना स्मरणीय ठरला. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आयरे, जायखेडा.